नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. पाहूयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या, powered by Stihl India. Pradhanmantri Awas Yojana two point zero सुरू झाली आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्जही सुरू आहेत. मात्र यावेळी योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. आता पीएम आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. आधी एकच कुटुंबातील आई वडील आणि त्यांचे पुत्रही पीएम आवास योजनेचा लाभ घेऊ शकत होते, पण आता ही सुविधा रद्द करण्यात आली आहे. जर कुटुंबातील आई वडिलांनी आधीच कोणत्याही आवास योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांचे पुत्र आता या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. याचा अर्थ असा आहे की मुलांना लाभ मिळवण्यासाठी त्यांच्या पालकांनी पूर्वी ही योजना घेतलेली नसावी. काय आहे नवीन नियम? तर आता पीएम आवास योजनेअंतर्गत कुटुंब प्रमुख म्हणून महिलेला किंवा पती पत्नींच्या संयुक्त नावाने निधी मंजूर करण्याचा नियम करण्यात आला आहे. जर कुटुंबातील आई वडिलांनी पीएम आवास योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर त्यांचे पुत्र ही योजना घेऊ शकतात, पण त्यासाठी त्यांना एक शपथपत्र द्यावे लागेल. जर मुलाने पालकांनी लाभ घेतला असूनही लपून छपून पीएम आवास योजनेचा लाभ घेतला तर सरकार त्याच्यावर वसुलीसह कायदेशीर कारवाई करणार आहे. pm awas yojana one point zero अंतर्गत एकाच कुटुंबातील आई वडील आणि त्यांचे पुत्र दोघेही त्यांच्या नावावर या योजनेचा लाभ घेऊ शकत होते. जर त्यांचे घर मोडकीस आलेले असेल किंवा त्यांची जमिनीवर कोणतेही बांधकाम नसेल. पण pm awas yojana two point zero मध्ये यावर बंदी घालण्यात आली आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही सदस्याने पूर्वी लाभ घेतलेला नसावा. आता पीएम आवास योजनेचा लाभासाठी एक अनेक टप्प्यांवर पडताळणी केली जाणार आहे. सर्वप्रथम आई वडिलांचे आधार क्रमांक तपासले जातील, जेणेकरून त्यांनी यापूर्वी आवास योजनेचा लाभ घेतला आहे की नाही हे निश्चित करता येईल. त्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केली जाईल. डोडा येथील अधिकारी अनामिका सक्सेना म्हणाल्या, जर पालकांना आधीच pm awas yojana लाभ मिळालेला असेल तर मुलांना याचा लाभ मिळणार नाही. मात्र पालकांनी लाभ घेतलेला नसेल आणि मुलांकडे स्वतःची संपत्ती असेल तर पात्रतेच्या आधारे त्यांना लाभ मिळू शकतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.